इथं आपल्याला रोलसुद्धा बघा किती छान असा साबुदाणा रोल तयार आहे आणि चटणी बघा किती छान अशी झालेली आहे. रामकृष्ण हरी माऊलींना सर्वांना गौरीचा नमस्कार. तर कसे आहात सर्व? तर इथे आपण एक वाटी म्हणजे एक कप असतो तेवढा कप आपण इथे भरून घेतलेला आहे. तो आपल्याला साबुदाणा भिजून घ्यायचा आहे. तर आपण साबुदाणा अर्धा तास असा भिजून घेऊया. त्याच्यानंतर आपल्याला साबुदाण्यामध्ये घालण्यासाठी लागणार आहे हिरवी मिरची, 3 हिरवी मिरची, थोडेसे शेंगदाणे. हे कच्चं घेतलं तरी चालेल. आपल्याला याची चटणी बनवायची आहे. तर इथे चटणी बनवण्यासाठी इथे मी 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, थोडेसे शेंगदाणे आपल्याला हे भाजून घ्यायचे. तर साबुदाणा भिजतो तोपर्यंत आपल्याला भाजून घेऊया. इथे आपण कढईमध्ये हिरव्या मिरच्या आणि शेंगदाणे घालून घेतलेले, दोन्ही पण भाजून घेऊया. साबुदाण्यासाठी आपल्याला लागणार आहे एक बटाटा. तर आपण एक बटाटा इथे आपण उकडून घेऊया. मध्यम साईजचा बटाटा घेतलेला आहे, तो उकडून घेऊया. इथे शेंगदाणे आणि मिरच्या छान असे भाजलेले आहे. गॅस बंद करूया. आपल्याला बारीक दळून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून बारीक गिरवी, थोडंसं चवीनुसार मीठ घालून घेऊया. परत फिरून घ्यायचे आपल्याला. इथे आपण मिरची छान अशी बारीक दळून घेतलेली आहे, काढून घेऊया वाटीमध्ये. मिरचीला तडका देऊन घेऊया.
तडक्याला तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्ता घालू शकता.
इथे आपल्याला साबुदाणा छान असा भिजलेला आहे, बटाटे पण छान असे उकडलेले आहे, मिरची थोडीशी बारीक दळून घेतलेली आहे. सर्व एकत्र करून घेऊया. वाटीमध्ये साबुदाणा घालून घेतला, शेंगदाणे बारीक दळलेले, मिरची आणि शेंगदाणे, मीठ, बटाटा साबुदाणा छान मिक्स करून घेऊया. मिरचीमध्ये मीठ घालून घेतलेलं आहे, अर्धा लिंबू पिळून घेऊया. छान मिक्स करून घेतलेलं आहे त्याच्याने. तर आता आपण असं छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. तर याच्यावाले आपल्याला रोल तयार करून घ्यायचे. तर रोल तयार करून घेऊया. इथे आपण तेल गरम करायला ठेवलं. तेल गरम होतं तोपर्यंत आपण रोल तयार करून घेऊया. तर छोटे छोटे उंडे घ्यायचे आणि रोल तयार करून घ्यायचे. तर अशा पद्धतीने आपल्याला रोल बनवायचे. थोडेसे बारीक असले तर कडक होतील छान असे. तर अशा पद्धतीने आपल्याला रोल तयार करून घ्यायचे सगळे. तर इथं आपल्याला रोल बघा किती छान असे होऊ राहिलेले आहेत. तुम्ही जर नाश्त्याला बनवत असाल तर याच्यामध्ये तुम्ही जिरे, मोहरी, कढीपत्ता घालू शकता. उपवासाला बनवत असाल तर मी जेवढं घातलं फक्त तेवढंच घालायचं आहे. आता हे खास मी उपवासासाठी बनवते. कुठल्याही उपवासाला बनवा तर तुम्ही हे खाऊ शकता.
आषाढी एकादशी विशेष.
आणि तुम्ही जर समजा नाश्त्याला बनवत असाल तर याच्यात कढीपत्ता, कोथिंबीर घालू शकता. तर मी इथे उपवासासाठी बनवते म्हणून कढीपत्ता, कोथिंबीर, जिरे, मोहरी काही घालत नाहीये. तर तेल छान असं गरम झालेलं आहे, आपण सोडून घेऊया रोल.
कुठल्याही उपवासाला चालेल असा नाश्ता आहे. आषाढी एकादशी ते एकादशीला सुद्धा खूप छान होईल.
कमी गॅसवर छान असे आपल्याला साबुदाणा रोल छान असे तळून घ्यायचे आहेत. एक साईडने रोल छान असे झालेले पलटी करून घेऊया.
आषाढी एकादशी विशेष तुम्ही साबुदाणा रोल बनवू शकता.
इथे आपले साबुदाणा रोल छान असे तयार आहेत, काढून घेऊया.
दुसरे पण तसेच तळून घेऊया. गॅस कमी ठेवायचा म्हणजे आतली बाजू सुद्धा छान अशी तळल्या जाते. इथे आपण बनवलेली चटणी याला तडका देऊन घेऊया. इथे मी चमचा गरम करायला ठेवलेला आहे. तो चमचा छान गरम झालेला आहे. गावरान तूप घालून घेऊ. आपण तूप गरम करायला ठेवलेलं आहे. एक लाल मिरची 2 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. कवळ्या मिरच्या म्हणून 2 घेतल्या, एक लाल मिरची घेतलेली. कट करून घ्यायची, उभी कट करून घेऊया. उपवासासाठी जर बनवत नसेल तर तुम्ही याच्यामध्ये जिरे मोहरी कढीपत्ता घालू शकता, पण मी हे उपवासासाठी जिरे मोहरी कढीपत्ता खात नाही. तर इथे आपण फक्त मिरचीचीच तडका देणार आहोत. तर इथे मिरचीचा तडका देऊन घेऊया चटणीवरती. तर बघा इथं आपल्याला रोलसुद्धा बघा किती छान असा साबुदाणा रोल तयार आहे आणि चटणी बघा किती छान अशी झालेली आहे. साबुदाणा रोलची आणि चटणीची रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर आतूनसुद्धा बघा एकदम मऊसूत असं झालेलं आहे आपल्याला साबुदाणा रोल. रेसिपी जर आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल बटनसुद्धा दाबा, म्हणजे माझ्या अशाच नवीन नवीन रेसिपी तुम्हाला बघायला भेटतील. तर चला आजच्यासाठी धन्यवाद. भेटूया एका पुढच्या नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत छान राहा, मस्त राहा आणि खुश राहा.
व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद आणि रेसिपी करून बघा आणि खाऊन बघा.